श्री स्वामी समर्थ. गुरुवारी उद्यापनाला नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीच्या आवडीचा हा पदार्थ नक्की बनवा आणि नैवेद्यामध्ये ठेवा. गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार म्हणून देवीचे उद्यापन करायचे आहे. काही महिलांनी आधीच्या गुरुवारीच उद्यापन केले असेल, कारण असा समज होतो की गुरुवारी अमावस्या आली आहे म्हणून देवी लक्ष्मीची पूजा किंवा उद्यापन कसे काय करता येईल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करतो, त्या दिवशीही अमावस्याच असते, म्हणून अमावस्येच्या दिवशी उद्यापन केले तरीही चालते, ते योग्यच आहे. एक, या दिवशी लवकर उठून अंघोळ करताना महिलांनी डोक्यावरून पाणी घ्यावे. अंघोळ झाल्यावर देवीची पूजा स्थापन करावी. दोन, मनोभावे देवीची पूजा मांडल्यावर देवीची कथा वाचून घ्यावी. प्रसाद म्हणून देवीजवळ एका वाटीमध्ये दूध आणि साखर ठेवावे. गणपती बाप्पांजवळ गूळ आणि खोबरे ठेवावे. तीन, आता नैवेद्याची तयारी करत असताना पुरणपोळ्या केल्या तरीही चालतात किंवा काही लोक पुरणपोळ्या खात नाहीत, मग पुरी बनवतात. तर लक्ष्मी मातेला तांदळाची खीर ही खूपच आवडते, मग तुम्ही पुरी किंवा पुरणपोळी काहीही बनवले तरीही तांदळाची खीर बनवायला विसरायचे नाही. या आणि या मिष्टान्नाचा लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवावा. चार, अशी नेहमीप्रमाणे पूजा मांडल्यावर उद्यापनाचा दिवस असल्यामुळे या दिवशी कन्यापूजन केले जाते. त्यासाठी आपल्या घराजवळील आसपासच्या घरातील सात बालकन्यांना घरी जेवण्यासाठी बोलवावे. पाच, सगळ्यात आधी त्यांचे पाय धुवावे व नंतर त्यांना हळदी कुंकू लावावे. यानंतर त्यांना जेवायला वाढून त्यांच्या ताटाच्याही पाया पडावे. त्यांचे जेवण झाल्यावर त्यांना भेटवस्तू म्हणून गजरा किंवा कोणतीही उपयोगी वस्तू द्यावी आणि त्यांच्या पाया पडावे. सात, काही कारणास्तव जर तुम्ही कन्यापूजन करू शकत नसल्यास आसपासच्या गृहिणींना हळदी कुंकवासाठी आपण बोलवतच असतो. तर या गृहिणींना लक्ष्मी देवीच्या व्रताच्या पुस्तकाची एक प्रत आणि कोणतेही एक फळ हे आपण देत असतो. तर आपण जो घरामध्ये खिरीचा प्रसाद बनवलेला असतो ती तांदळाची खीर या गृहिणींना एका वाटीमध्ये प्रसाद म्हणून खाण्यासाठी द्यावी. पहिल्या सात गृहिणींना दिली तरीही चालते. आठ. लक्ष्मी मातेला तांदळाची खीर ही खूपच प्रिय आहे. आपल्या घरी आलेल्या गृहिणींना तांदूळाच्या खिरीचा प्रसाद दिल्यामुळे त्यांचेही मन तृप्त होते व आपल्याला आशीर्वाद मिळतात. असे म्हणतात की सुवासिनीच्या रूपामध्ये माता लक्ष्मीच आपल्या घरी येत असते, म्हणून येणाऱ्या प्रत्येक सुवासिनीला तांदळाची खीर दिली तर उत्तमच आहे. नऊ. अशा प्रकारे उद्यापन व्यवस्थित पार पडल्यावर शेवटी आपणही जेवायला बसावे व जेवायला बसताना लक्ष्मी मातेला जे आपण नैवेद्याचे ताट वाढलेले असते, जो नैवेद्य दाखवलेला असतो तेच ताट आपणही जेवायला घ्यावे आणि अशा प्रकारे उद्यापनाची सांगता करावी. जय माता लक्ष्मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.